मुरलीवाला नंदनंदन नंदनंदन मुरलीवाला याच्या मुरलीचा वेध लागला, याच्या मुरलीचा वेध लागला, याच्या मुरलीचा वेध लागला. नंदनंदन मुरलीवाला, नंदनंदन मुरलीवाला, याच्या मुरलीचा वेध लागला, याच्या मुरलीचा वेध लागला, याच्या मुरलीचा वेध लागला.
राजसूय यज्ञाला सुरुवात झाली आणि खरोखरच याला कारण काय असेल? तर पंडू राजा यांनी पृथ्वी दिग्विजयासाठी शंभर यज्ञ करण्याचं ठरवलं, पण नव्याण्णव यज्ञ परिपूर्ण झाले असताना त्यांना देवाज्ञा झाली आणि म्हणूनच अखेरचा शंभरावा यज्ञ अपूर्ण राहिला आणि त्याच्यासाठी या राजसूय यज्ञाचा वेड धर्माला कोणी लावला असेल तर या गोपाल कृष्ण. आणि याला खरोखरच त्या राजसूय यज्ञात प्रत्येकाला जबाबदारीची कामं वाटून दिली आणि माझा हा अवतार पाहून सारेजण मला हसू लागले. याला कारण काय असेल तर जगाचा परब्रह्म एका हाती उचिष्ट आणि दुसऱ्या हाती शैलपाणी घेऊन फिरतात. याला खरोखरच कारण या गंगा तीरावर जावं, हे उचिष्ट त्यात सोडावं आणि जे शापित मत्स्य आहेत त्यांचा उद्धार व्हावा. आणि राजसूय यज्ञ करत असताना कौरव पेटून उठायला हवे, अधर्म फोपावायला हवाय आणि जोपर्यंत अधर्म फोपावत नाही तोपर्यंत धर्माची महती या विश्वाला कळणार नाही. खरोखरच कौरवांनी पाच ओसाडगावं पांडवांना दिली आणि इंद्राच्या आज्ञेनं विश्वकर्म्यानं इंद्रप्रस्थ नावाची नगरी निर्माण केली आणि त्याच नगरीत पाच पांडव राजसी यज्ञ करतायत. अरे बापरे, ही रडूबाई माझ्या दिशेनं आलं लक्षात. हिला नक्कीच काहीतरी प्रश्न पडला असणार. मग हिची थोडीशी थट्टा करा. काही क्षणापूर्वी इथं माझा येऊन बसा.